सोलापुरात पार पडला शिवयोगी सिद्धरामेश्वर शरण संगम उत्सव. शनिवारी सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिरात योगसमाधीजवळ शरण संगम कार्यक्रम घेत सातशे सत्तर शरणांचा नामोच्चार केला. चन्नबसवानंद स्वामी, शिवानंद स्वामी, महानंदा मुगळी यांनी शरणाचे नामोच्चार घेत उपस्थित भक्तांनी नामोच्चार केला.
ವೈರಾಗ್ಯ ನಿಧಿ ಅಕ್ಕ ಮಹಾದೇವಿಗೆ ಶರಣು. ಕ್ರಾಂತಿ ಗಂಗೋತ್ರಿ ಅಕ್ಕ ನಾಗಲಾಂಬಿಕೆಗೆ ಶರಣು. ಶೂನ್ಯ ಪೀಠಾಧೀಶ ಅಲ್ಲಮ ಪ್ರಭುದೇವರಿಗೆ ಶರಣು. ಚಿನ್ಮಯ ಜ್ಞಾನಿ ಚನ್ನ ಬಸವಣ್ಣನವರಿಗೆ ಶರಣು. ಲಿಂಗಾಂಗ ಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರರಿಗೆ ಶರಣು.
ಜಗದಾರಾಧ್ಯ ಕರಸ್ಥಲದ ನಾಗಿದೇವ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ವೇಷಧಾರಿ ನಾಚಯ್ಯ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ನಾಚಾರ ಭೀಮ ದೇವಯ್ಯ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ನಾಗಯ್ಯ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು.
ರಾಗರ ಸಾಂಕ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ರಾಚಮಲ್ಲಯ್ಯ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ರಾಜಾರ್ಥ ದೇವಣ್ಣ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ರಾಜಣ್ಣ ಬ್ರಹ್ಮಯ್ಯ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು.
ಸುಕುಮಾರ ಚನ್ನ ಬಸವೇಶ್ವರ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ಸೂಳೆ ಪದ್ಮಲಾದೇವಿ ಶರಣೆಗೆ ಶರಣು. ಸೂಳೆ ಗೋಪಲಾದೇವಿ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು. ಸೂಳೆ ಬೊಮ್ಮಕ್ಕ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು.
यावेळी पाचशेपेक्षा जास्त महिला एकाच रंगाच्या साड्या परिधान करून शरणसंगम कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. सायंकाळी साडेचार वाजता सुरू झालेला कार्यक्रम सहा वाजता संपला. शनिवारी सिद्धेश्वर मंदिरात शरणसंगम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
ಈ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಶರಣ ಸಂಗಮ, ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರರ ಶರಣ ಸಂಗಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಂತ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರರು ಎಲ್ಲ ಶರಣರಿಗೂ ವಂದನೆ ಹೇಳೋಣ ಅಂತೇಳಿ ಶರಣ ವಂದನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಏಳು ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರರ ಕಾಲದಲ್ಲಿ ಏಳು ಸಾತಶೆ ಸತ್ತರ ಅಮರ ಗಣಂಗ होऊन गेलेला आहे. त्यांनी आम्हाला खूप छान संदेश दिलेला आहे.
यासाठी राजश्री थळंगे, सिद्धूताई काडादी, बसवराज साकाई, अमित रोडगे यांनी पुढाकार घेतला.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.